सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी आजपासून नामांकन अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. दीपक कटकधोंड उर्फ व्यंकटेश्वर महास्वामी यांनी पहिल्याच दिवशी आपला अर्ज दाखल केलाय आणि यांच्यासोबत बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी.
सांगाल महाराज, आज पहिला अर्ज दाखल केला.
सगळे सोलापूरचे जनतेला आवाहन करत आहो, तुम्ही हुशारीने मतदान करा. ह्या वेळेस राजकीय पक्षांना मतदान करताना विचार करा, कॅन्डिडेट बघा, काय कामं आहे ते, मागं काय केले ते, हे सगळं जाणीवपूर्वक बघून मतदान करा. हे सगळे मतदान तुमचे झाल्यानंतर हे सगळे मुंबईला जाणार आहेत. तुम्ही मुंबईला गेलं की काय करणार? इथं राहणारा माणूस तुमच्यासोबत राहणारा माणसाला साथ द्या.
महाराज, आपण बघितलं गेलं तर नागपूरमधून देखील आपला उमेदवारी अर्ज होता आणि आज सोलापुरामध्ये देखील उमेदवारी अर्ज आहे, म्हणजे दोन्ही ठिकाणाहून आपण निवडणूक लढताय.
नाही, मी इथं सोलापूरमधून एकीकडून लढतो. तिथं आपले मोठे नेते नितीन गडकरी साहेब मोठ्या मताने विजयी होऊन तिथं मंत्री, परत एकदा मंत्री होणार आहेत त्याने. पण मी इथं सोलापूर फोर्टी टू लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवतो.
आपल्यासमोर दोन युवा आमदारांचं जे आहे ते आव्हान असणार आहे, त्याकडे कशा प्रकारे बघता?
नाही, जनतेपुढं सगळं शून्य आहे ना. जनते जनता कुणाला पण राजा करू शकतं आणि वर पण नेऊ शकतं, खाली पण नेऊ शकतं. ह्यावेळेस ते सगळं गणित बरोबर होणार आहे.
आपण भाजपाकडून देखील उमेदवारी जी आहे ती मागितली होती, आता काय स्थिती आहे, आता अपक्ष लढवणार?
नाही, भा भाजपामध्ये मला अजून बी संधी आहे, तिथं अजून पण मला भेटू शकतं, अजून विश्वास आहे.
नक्कीच हे होते व्यंकटेश्वर महास्वामी यांनी सोलापुरातील लोकसभा उमेदवारीचा पहिला अर्ज जो आहे तो आज दाखल केलेला आहे. कॅमेरा पर्सन विजय कुमार आवटेसह अनिकेत गायकवाड, pudhari news, सोलापूर.